आणि फायनली हा माझा सेल्फ मेकअप रेडी आहे आणि सो सो ठीक आहे, मला तर नाही आवडला पण असो. आणि इकडे माझ्या फ्रेंड्स आहेत, त्या पण बघा किती छान छान दिसत आहेत. सेल्फ मेकअप. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज क्लासमध्ये प्रॅक्टिस डेच आहे, पण आजपासून एक्झाम चालू झालेले आहेत, मिनी एक्झाम. आणि आज फर्स्ट आहे सेल्फ मेकअप आणि छानशी साडी वगैरे घेऊन बोलवलेलं आहे आणि स्वतःचा स्वतः मेकअप करायचा आहे आणि मस्त साडी वगैरे घालून म्हणजे पूर्ण लुक तयार करायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीत. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आहे नागपंचमी. सर्वप्रथम नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नागपंचमी आहे आणि त्यात आज सुट्टीही नाही आहे, एक्झाम चालू झालेले आहेत आणि म्हणजे आपल्याला तर यंदा नाहीच करायचं आहे, त्याच्यामुळे काय हरकत नाही आहे. तर असो, उशीर झालेला आहे, आत्ता वाजले आहेत पावणे दहा, आज खूपच लेट झालं आहे, पण मिळेल मिळून जाईल गाडी. तर चला निघते आता आणि बघूयात सेल्फ मेकअप कसा काय होतो आहे ते. आणि आज फर्स्ट डे मिनी एक्झामचा स्टार्ट होतो आहे. तर चला, थोडंसं भीती आणि थोडीशी एक्साइटमेंट, जास्त एक्साइटमेंट. तर आज आहे सेल्फ मेकअप आणि प्रत्येकाने आपापला मेकअप करायचा आहे. अजून काही मुली आल्या नाही आहेत, त्या येतील. ज्या आल्या आहेत त्या आता आम्ही स्टार्ट करतो. तर चला आज सेल्फ मेकअप पाहूयात कसा होतो आहे. रोज दुसऱ्याच्या फेसवर आपण प्रॅक्टिस करतो, आज स्वतःच्या फेसवर प्रॅक्टिस करायची आहे आणि बघायचं आहे की आपला स्वतःचा मेकअप आपल्याला म्हणजे कसा येतो आहे, कसा होतो आहे आणि सरांची रिॲक्शन काय असेल. आणि फायनली हा माझा सेल्फ मेकअप रेडी आहे आणि सो सो ठीक आहे, मला तर नाही आवडला पण असो. आणि इकडे माझ्या फ्रेंड्स आहेत, त्या पण बघा किती छान छान दिसत आहेत. सेल्फ मेकअप आहा जलवा. आणि अजून बाकीच्यांचं चालू आहे,
टिकली मी बघितलं.
जे ते आपापल्या कामामध्ये बिझी आहे. मयुरी, तुझं सेल्फ मेकअप
मी कशी दिसते व्हिडिओ मध्ये कशी येते?
मी नाही
आता करणार आहेस का?
सारिका करणार आहे माझा.
सारिका बघू, सारिका,
सारिका प्लीज.
सारिका
बघा आता
इकडे ये की बघू की. सेल्फ मे नाही, सेल्फ मेकअप नाही, हा मयुरीचा मेकअप आहे, मयुरीने केलाय तिचा मेकअप.
मयुरीचा मेकअप. बघा दूर.
की जरा.
हा हा जलवा, कपिल भाऊजींचा जलवा.
नाही, हा मयुरीच झालं आहे. मयुरी पण केला ना.
नाही, मी कपिलचा जलवा आहे, मयुरीचा. सो
झालं का तुझं? बंद करा.
तर असा हा सेल्फ मेकअप प्रत्येकाचा चालू आहे. कोणी कोणी काय काय करतायत.
ज्वेलरी माझ्याकडून कोण कोण रेंटवर नाही.
सगळ्या मेकअप आणि फोटोमध्ये दंग आहेत तोपर्यंत म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवावा. तर बघा इथे हा माझा सेल्फ मेकअप आणि मी छान अशी नथ वगैरे घालून तयार झालेली आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे हे ही जी ज्वेलरी आहे ना ती स्वतः मी बनवलेली आहे आणि खूप छान वाटते जेव्हा आपण स्वतः बनवलेली ज्वेलरी असं आपण घालतो.
तर सगळ्यांचा सेल्फ मेकअप इथे रेडी आहे आणि किती छान तयार झालेले आहेत बघा माझ्या मैत्रिणी आणि किती सुंदर दिसतात. स्वतःचा मेकअप म्हटल्यावर असं अगदी भारी भारी केला आहे सगळ्यांनी आणि खूप छान तयार झालं. तुम्हाला कसं वाटतंय? खूप छान.
खूप छान.
आम्हालाही खूप छान वाटतंय. राहिलेले मेंबर एक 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 करून जॉईन होतात. अजून तिकडे बाकीचे जे आहेत त्यांचं चालू आहे, आता ते होईल तोपर्यंत आम्ही आमचा व्हिडिओ इथे करून घेतलेला आहे. तर कसा झाला आहे सेल्फ मेकअप प्रत्येकीचा नक्कीच कमेंट्स करून सांगा.
आणखी
ये की व्हिडिओ काढ, ये मागे माझे लवकर व्हिडिओ ते ये पटकन थांबव जरा हळूहळू.
बघ घुसलं कसं हावर, लय हावर आहे बघ कसं हसतंय माकड.
आज चैतन्य मोठी गाडी घेऊन मला आला होता घ्यायला आणि मी निघाली आहे घरी, कारण आता सुट्टी झाली आणि मी पाचोडमध्ये उतरते आणि मग तिथे चैतन्य येतो घ्यायला. तुम्ही इथे बघू शकता नदीला किती पाणी आहे, पण थोडंसं गाडी अलीकडून आल्यामुळे दिसलं नाही आपल्याला व्यवस्थित, पण खूप सारं पाणी आहे आणि खूप छान वाटलं आजचा हा मेकअप. मेकअप मी तसाच ठेवलेला आहे आणि तसंच घरी आले आहे आणि खूप छान वाटलं आणि मस्त असा हा दिवस गेलेला आहे आजचा खरंच.
चला, आत्ताच कामाचा एंड झालेला आहे. आज पंचमी होती पण पंचमी काही साजरी करता नाही आली आणि क्लासही होता आणि आज सेल्फ मेकअप होता, तुम्ही तर पाहिलाच आहे तो, आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी केला होता आणि त्यासोबत मीही केलं होतं सेल्फ मेकअप. तर तो कसा झालेला मला नक्कीच कमेंट्स करून सांगायचा आहे. आणि त्यानंतर आल्यानंतर जे मावस नंदाबाई वारले होते ना, तर त्यांचं आज कार्य होतं, मग तिकडे गेले, जेवण वगैरे केलं संध्याकाळचं आणि आता आज ते एंड झालेलं आहे. तर उद्यापासून आहे mini exam. Mini exam start होत आहे आणि उद्या आहे माझ्यासाठी साऊथ इंडियन लुक आणि साऊथ इंडियन लुकसाठी मी वैष्णवीला घेतलेलं आहे. तर तिची थोडीशी तयारी केली आणि मी सुद्धा मला जे न्यायचं आहे ना साहित्य ते मी इथे सगळं काढून ठेवलेलं आहे. चेअरखाली पण आहे आणि चेअरवर पण. तर हे सगळं मला उद्या जाताना घेऊन जायचं आहे, तर मी मोठ्या बॅगमध्ये ते भरून घेऊन जाईन आणि वैष्णवीलाही घेऊन जायचं आहे आणि वैष्णवी आणि आशू दोघी पण येणार आहेत. तर त्याच्यामध्येच माझा पूर्ण वेळ गेला, त्याच्यामुळे मला व्हिडिओ घेताच आला नाही. कारण साडी बघा, ब्लाऊज बघा, ते फिटिंग करा, पुन्हा ते ज्वेलरी सगळी ती म्हणजे प्रॉपर त्याच्यावर मॅच कुठली होते ती हे करा, त्याच्यामध्ये पूर्ण वेळ गेला. आणि <laughs> नोजपिन बनवायची होती, कारण साऊथ इंडियन लुक आहे तर त्याच्यावर नथ तर जाऊ शकत नाही. आणि आत्ताच शिकलेल्या म्हणजे नुकत्याच शिकलेल्या कलेचा फायदा करून घ्यावा म्हणून मग छानशी नोजपिन बनवली. आधी एक बनवली तर ती थोडीशी मोठी वाटत होती म्हणून मग पुन्हा एक दुसरी बनवली. आणि दोन अशा मी बनवलेल्या आहेत, दोन्ही मी बरोबर घेतलेल्या आहेत, पण मी तुम्हाला त्या आत्ता दाखवणार नाही आहे कारण तुम्हाला ते उद्या पाहायचे आहे. आणि ती नोजपिन कशी झाली आहे ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात नक्कीच. तर अशा प्रकारे आता सगळी तयारी झालेली आहे. आणि खरं तर ना साडी प्रिप्लेटिंग करायची होती मला, बॉक्स फोल्डिंग करूनच न्यायची होती, पण नेमकीच इस्त्री बंद पडली. <laughs> आणि आत्ता वाजले आहेत पावणे बारा. आता मी कोणाकडे जाऊही शकत नाही आणि कोणाकडून इस्त्री आणूही शकत नाही, त्याच्यामुळे मग आता इस्त्री तर माझी राहिलीच. इस्त्री मी आता नाही करणार आहे, अशीच मी साडी घेऊन जाईन आणि मग असंच मी डायरेक्ट त्याच्यावर प्लेटिंग करेन. तर बघूयात आता उद्याचा जो आपला साऊथ इंडियन लुक आहे, मिनी एक्झाम आहे, तर तो कसा म्हणजे होतो, तो लुक कसा होतो ते आपल्याला पाहायचं आहे. आणि मी खूप एक्सायटेड आहे कारण मी स्वतःचा मेकअप करताना म्हणजे मला मेकअप आवडतच नाही, पण आज ते करावं लागलं. तरी पण मी एकदम लाईट लाईट केला होता, तरीही सर बोलले थोडासा डार्क झाला, पण ठीक आहे. आणि त्यानंतर मग आता बघूयात उद्या मुलींवर सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर आहे फायनल. बापरे. <laughs> तर बघूयात आता कसे कसे होत आहेत ते. आणि शेवटी काय आहे, चढउतार तर राहतोच. महत्त्वाचं आपल्याला जी कला घ्यायची होती ती आपण घेतलेली आहे आणि म्हणजे सरांकडून जे नॉलेज आपल्याला पूर्णपणे हवं होतं ते घेतलेलं आहे आणि खूप छान पद्धतीत झालेलं आहे. पूर्ण आता नॉलेज आपलं कंप्लीट झालेलं आहे आणि आता वेळ आली आहे परीक्षा देण्याची. तर परीक्षाही द्यायचीच आहे, परीक्षा तर देणारच. नंबर निघो ना निघो त्याची अपेक्षा अजिबात केलेली नाही आहे. आणि बघूयात आता मग उद्याचा लुक कसा होतोय ते. तर आता वेळ झाली आहे आरामाची, व्हिडिओ इथेच थांबवण्याची. तर मी आता व्हिडिओ इथे स्टॉप करत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.